नमस्कार, शिवकीर्ती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात आजपासून मराठा उपोषणास सुरुवात झालेली आहे. त्यासाठी आनंद काशीद सर यांच्याशीच काही संवाद साधूया. श्री मनोज जरांगे पाटलांसोबत आपण आता उपोषणास बसले आहेत, तर तुमच्या काय मागण्या आहेत?
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला जे सरकारनं 26 जानेवारी 2023 रोजी आश्वासन दिलं होतं की तुमचा मसुदा आम्ही OBC आरक्षणाचा तयार केला आहे, त्या मसुद्याप्रमाणे आम्ही तुम्हाला 15 दिवसामध्ये आरक्षण देतो, तुम्ही जो कोटींच्या संख्येनं या मुंबईमध्ये दाखल झाला तुम्ही परत जा. आणि मराठा समाजासोबत जरांगे पाटलांच्या सोबत त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी गुलाल उधळला आणि सांगितलं की आम्ही मराठ्यांना OBCमधलं आरक्षण दिलेलं आहे, तुम्ही आता गावी जा. मराठा समाज भोळा आहे, मराठा समाजाला वाटलं की दिलं या सरकारनं आरक्षण, म्हणून सगळे मराठे गावाकडे आले, गुलाल उधळला, सगळेजण हे झालं. 15 दिवस गेले, महिना गेले, वर्ष गेले, आता उद्या 26 जानेवारी आहे, अजूनपर्यंत मराठ्यांना OBCमधलं आरक्षण या सरकारनं दिलं नाही. म्हणून मराठा समाजाची जी फसवणूक झालेली आहे त्या फसवणुकीच्यासाठी आणि मराठा समाजाला OBCमधलं त्यांच्या हक्काचं आरक्षण जे घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण मिळावं. लाखोंच्या संख्येनं कुणबी नोंदीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या सापडलेल्या आहेत, त्यांना आरक्षण मिळावं या मागणीकरता संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून बार्शी तहसील कार्यालयासमोर ज्या ज्या वेळेस जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसतात त्या त्यावेळेस बार्शी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू असतं. त्या उपोषणाच्या अनुषंगानं आजचं हे आमरण उपोषणाची सुरुवात तहसील कार्यालयासमोर अर्धनग्न होऊन लोटांगण घेत चालू केलेले आहे. कारण हे सरकार स्वतः सांगतंय की आम्ही हिंदुत्ववादी आहोत. मग हिंदूंची परंपरा अशी आहे, एखाद्या देवाला जर साकडं घालायचं असेल, एखाद्या देवाला जर प्रार्थना करायची असेल तर आपण अर्धनग्न होऊन त्या देवाच्या पुढे लोटांगण घेत घेत जातो. त्याच पद्धतीनं आम्ही आता सरकारच्या दरबारामध्ये लोटांगण घेत आलेलो आहोत आणि सरकारला अशी आम्ही विनंती केलेली आहे की मराठे पण हिंदू आहेत, मराठ्यांना तुम्ही आरक्षण द्या. म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयासमोर त्या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत सरकार मराठा समाजाच्या ज्या सर्व मागण्या आहेत, जसं की बॉम्बे त्या ठिकाणी गॅझेट असेल, हैदराबाद संस्थांचं गॅझेट असेल, सातारा संस्थांचं गॅझेट असेल, हे सर्व लागू करत नाही, त्यातून मराठा समाजाला OBCमधलं आरक्षण मिळणार आहे. त्याचबरोबर हैदराबाद संस्थांचं गॅझेट आहे, कुणबी नोंदी आहेत, ह्या सगळ्या प्रकारचं आरक्षण, त्याचबरोबरीनं जे आंतरवाली सराटीसह संपूर्ण महाराष्ट्रामधील मराठा समाज बांधवांवरती सरकारच्या मार्फत खोटे गुन्हे दाखल झाले आहेत, ते सर्वच्या सर्व गुन्हे आंदोलकांवरचे माघारी घेतलं जात नाही तोपर्यंत मराठा समाजाचं आंदोलन थांबणार नाही. मराठा समाजानं या सरकारला भरभरून प्रेम दिलेलं आहे विधानसभेच्या अनुषंगानं. आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जेवढ्या जागा कुठल्याही एका आघाडीच्या आणि पक्षाच्या आल्या नाहीत तेवढ्या मराठ्यांनी निवडून या सरकारच्या दिलेल्या आहेत. म्हणून आत्ता आमची सरकारला विनंती आहे, मराठ्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं, तुम्हाला भरभरून मतदान दिलेलं आहे, भरभरून यश विधानसभेला दिलेलं आहे. आता तुम्ही मराठ्यांच्या झोळीमध्ये त्यांच्या हक्काचं आरक्षण टाका आणि त्यांना न्याय द्या, अशी आमची या सरकारला हात जोडून विनंती आहे. आणि जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देत नाहीत आणि आमच्या सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा उपोषणाचा लढा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली कायम चालू राहील.